प्राणायामासाठी आणि करा. डोळे बंदच ठेवा, हातावर हात घासा, चेहऱ्यावर न फिरवा आणि हळूच हळू डोळे उघडा. आता आपण केलं भ्रामरी pranayam. कोणतं pranayam? भ्रामरी pranayam. भ्रामरी प्राणायामाने आपला मेंदू शुद्ध होतो. काय होतं? म्हणजे मेंदूची सुद्धा आंघोळ होते भ्रामरी pranayam केल्याने. समजलं सर्वांना? बघा, आपल्याला अभ्यासामध्ये मन लागत नसेल, एकाग्रता वाढत नसेल, एक चित्त लागत नसेल, लक्ष लागत नसेल, फक्त अभ्यासातच नाही तर कोणत्या सुद्धा कामात, कोणत्याही कामात आपलं मन लागत नसेल तर भ्रामरी pranayam केलं पाहिजे रोज सकाळी. समजलं सर्वांना? हा, असं बोला सर्वांनी. हा हा, ठीक आहे, काही हरकत नाही. सर्वांनी उत्साहाने बोलायचंय, समजलं? सर्वांना समजलं? ठीक आहे. पाठीचा कणा सरळ करून बसा. हा, आता लेग्स ओपन, लेग्स रिलॅक्स करा. बघा, पाय पुढे घ्यायचे आणि दुसऱ्यांना लाता लागल्या नाही पाहिजे. जर दुसऱ्यांना लाता लागत असेल तर तिरपे होऊन बसा थोडे. Legs relax.
हम्म. ए एक दूसरे क्यों झटक रहा है वो? हाँ.
हा, बोलू नका. Forward, backward, rotate your ankle clockwise, anti clockwise,
हाँ.
knees up down, Okay, relax. आता मांडी घालून बसा. आता आपण काही आसनं करणार आहोत. काय करणार आहे? आसनं. सर्वात आधी आपण करणार आहे मंडूक आसन. कोणतं आसन? मंडूक आसन. बघा, आधी फक्त बघा कसं करायचंय, ठीक आहे. आणि नंतर मी जेव्हा सांगेल तुम्हाला करा तेव्हा तुम्ही करायचंय. मंडूक आसनामध्ये आपण वज्रासनात बसावं लागतं. कशात बसावं लागतं? वज्रासनात. सर्वांनी वज्रासनामध्ये बसा. हा बघा, पाय असे नका ठेवू, पूर्ण बसायचं. ठीक आहे. हे आहे वज्रासन. कोणतं आसन? बघा, हे एकच आसन असं आहे की याला हे आसन आपण जेवण झाल्यानंतर करू शकतो. कधी करू शकतो? जेवण झाल्यानंतर. का? आपली डायजेस्टिव्ह शक्ती, बघा, पचनक्रिया वाढण्यासाठी किंवा आपलं आपण जे जेवण केलं, आपण जे अन्न खाल्लं ते लवकर पचण्यासाठी आपण हे आसन करत असतो. समजलं सर्वांना? उत्साहाने बोला, समजलं का? हा, ठीक आहे. तर दोन्ही हाताच्या मुठी बांधून पोटावरती ठेवा. हा, ठीक आहे. हसू नका, बोलू नका. ठीक आहे. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि श्वास सोडत सोडत पुढे जायचे आणि समोरच बघा बघायचंय. श्वास घेत घेत वर या. हा बघा, सर्वांना गधा आणि घोड्यामधला फरक सुरुवातीलाच सांगितलं होता मी. सांगितलं होता? कोणाकोणाला लक्षात आहे? हात वरती करा. हा, आता ज्यांच्या ज्यांच्या लक्षात नाही तेच असतात, किंवा जे जे ज्यांना ज्यांना गधा बनायचे ते असतात किंवा तेच बोलतात. बोलतात की नाही? बाकी सर्वांना काय बनायचंय? घोडा का बनता? आपण माणसं आहे ना, आपण मुलं आहे ना. ठीक आहे. हा, फक्त एक जोक. ठीक आहे. आता दोन्ही हात असे ठेवा. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि श्वास सोडत सोडत समोर वाका.
श्वास घेत घेत वर. रिलॅक्स. हा, बोलू नका, शांत बसा.
स्टँड काय माहित कुठे नाही, ठीक आहे.
हा, पाठीचा कणा सरळ करून बसा.
नाही, राहू दे.
बघा, झोपलेल्या माणसाला जागवणं खूप सोपं आहे, पण जो झोपेचं सोंग करतो त्याला जागवणं खूप अवघड आहे. म्हणजे जो खरं मध्ये झोपलेला आहे त्याला दोनदा असं हलवलं की तो जागा होऊन जातो, बरोबर? पण जो झोपायचं नाटक करतो तो उठतो का लवकर? का तो नाटक करतोय ना? तसाच मी ज्यांना ज्यांना सांगतोय जे सरळ बसतात तेच ऐकतात, नाहीतर काही जण असे की सांगून सुद्धा बेंड होऊन बसतात. पाठीचा कणा सरळ करून बसा, ठीक आहे? हां, इतका पण नाही वाकून जाईल, मोडून जाईल, फक्त सरळ करून बसा. ओके, आता आपण करणार आहे बद्ध पद्मासन. कोणतं आसन? तर सर्वांनी पद्मासन घालून बसा. बघा, आपण लहान लहान मुलं आहे, आपल्याला सर्व आसनं जमले पाहिजेत. तरी पहिला दिवस आहे म्हणून सोपे सोपेच करा, ठीक आहे? एक हात पाठीमागं घालायचा आहे आणि दुसऱ्या पायाच्या अंगठ्याला पकडा, एकच हाताने करा आणि दुसऱ्या हाताची ज्ञानमुद्रा घाला आणि हात वरती घ्या. हे आहे अर्धबद्ध पद्मासन. काय? अर्धबद्ध पद्मासन. आता दुसरा हात, हा ठीक आहे. आता एक हात घाला. ज्यांचा ज्यांचा एका हाताने पकडता येतं त्यांनी दुसऱ्या हाताने पण करून बघा. हसू नका, बोलू नका. Okay, relax.
ए.
हा, ठीक आहे. ओके, आता तुम्ही फक्त बसा. काय करायचं तुम्हाला? फक्त बसायचंय आणि मी तुम्हाला काही आसनं करून दाखवणार आहे, जे तुम्ही घरी गेल्यानंतर रोज त्याची एक तास प्रॅक्टिस करायची. किती घंटे प्रॅक्टिस करायची?
एक तास. ते सोपे आसनं नाही, ते अवघड आसनं आहे आणि जो प्रॅक्टिस करेल त्याला ते जमतील. ठीक आहे. पुढच्या वर्षी मी येईल. सर्वांना आसनं जमले पाहिजे. ठीक आहे. तर आता फक्त पाठीचा कणा सरळ करून बसा. हाताची ज्ञानमुद्रा मांडीवर ठेवा आणि असेच बसून राहा. तर सर्वात आधी मी करून दाखवणार आहे भुजंग आसन. कोणतं आसन? मला सांगा, भुजंग म्हणजे काय? साप. ठीक आहे. आणि सापाला भुजंग का म्हणतात?